नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाला संजय राऊतांचा सर्वात जास्त विरोध होता. यासाठी त्यांनी मातोश्रीवरील आतल्या बातम्या बाहेर काढण्याच्या धमक्या दिल्या, असा गौप्यस्फोट भाजप आमदार नितेश राणे यांनी येथे केला आहे. तर मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेच्या नावाला त्यांचाच सरकारमधील लोकांचा विरोध होता, असं वक्तव्य संजय राऊतांनी इथे केलं आहे. तर यावर राणे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. नितेश राणे म्हणाले की संजय राऊतांनी आपल्या दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं की उद्धव ठाकरेंच्या नावाला सर्वात जास्त मोठा विरोध त्यांचाच होता. ज्यांना कुठलाच अनुभव नाही आणि त्यांना पक्ष चालवता येत नाही त्यांना तुम्ही मुख्यमंत्री कसं बनवता? तुम्ही जर शरद पवारांना विचारलं होतं का, असा सवाल देखील त्यांनी ते केला आहे. तर ते पुढे म्हणाले की संजय राऊतांनी स्वतः मातोश्रीमध्ये जाऊन उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करणे सुरू केले होते. तुम्ही मला मुख्यमंत्री बनवलं नाही तर मी मातोश्रीतील आतल्या बातम्या बाहेर काढेल. तुम्ही बाळासाहेबची बाळासाहेब ठाकरेंची प्रॉपर्टी कशी हडप केली याबद्दलचे कागदपत्रे बाहेर काढेल, अशा धमक्या संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंना दिल्या होत्या. त्यांनी थेट शरद पवारांनाही जाऊन सांगितले की तुम्ही माझं नाव मुख्यमंत्री म्हणून चालवावं, तसेच संजय राऊतांचं नाव मुख्यमंत्री पदांसाठी सुचवावं. यासाठी सामन्याच्या कार्यालयातून तू किती आमदारांना फोन केला गेला होता, असा सवाल देखील त्यांनी ते केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.